Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन.
आणि त्याच वेळेस वंदनीय बाळासाहेबांचे शब्द मला आठवले साहेब. आजही आपण पाहताय की माझ्या ऑफिसमध्ये ते शब्द लिहिलेले आहेत की जीवनामध्ये एकदा निर्णय घेतला की मागे फिरू नका, कारण मागे फिरणारे कधीही इतिहास रचू शकत नाही. आणि साहेबांनी ते सत्यात उतरवलेलं मी पाहिलं आणि खऱ्या अर्थाने वंदनीय बाळासाहेबांचं रूप मी माझ्या साहेबामध्ये पाहिलं हो मित्रांनो. आणि म्हणून आम्हाला तो जल्लोष त्या ठिकाणी अतिशय उत्साहित झालो आणि त्या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. परंतु साहेब, विरोधकांनी टेबलावर नाचलो म्हणून आमच्यावर टीका केली. आपण आम्हाला आशीर्वाद दिलेला होता, आम्ही त्या टीकेला भीक घालत नाही, परंतु खऱ्या अर्थाने आपला आशीर्वाद त्यावेळेस आमच्या बरोबर होता. आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातला एक सामान्य शिवसैनिक, एक सच्चा शिवसैनिक, एक कडवट शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला होता, म्हणून मी टेबलावर जाऊन त्या ठिकाणी जल्लोष केला होता. आणि या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. हे साहेब तुमच्या समोर मला सांगायचं होतं. याच दिवसाची मी वाट पाहत होतो की अतिशय आम्ही ते सहन करत होतो, आम्हाला ते सहन होत नव्हतं, अतिशय आम्हाला त्या गोष्टीचा त्रास त्या ठिकाणी होत होता. परंतु साहेब, आम्ही संस्कृतीचं जतन करणारे कार्यकर्ते आहोत, वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचे जतन करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. परंतु आमच्यावर अनेक प्रकारचे त्या ठिकाणी टीका टिप्पणी झाली, परंतु त्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही, कारण महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने जे लागणारं नेतृत्व होतं ते आम्हाला मिळालं होतं.